नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त लोकोपयोगी उपक्रम. शिवसेना संपर्क प्रमुख नगरसेवक महेश गायकवाड यांच्यातर्फे घरकाम करणाऱ्या महिलांना किराणा साहित्याचे वाटप करण्यात आले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अकाली निधनामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला वाढदिवस साजरा न करण्याचे ठरवले असताना
त्यांच्या कार्यकर्त्यांनी विविध ठिकाणी लोक उपयोगी उपक्रमांचे आयोजन केले होते. अशातच कल्याण शिवसेना संपर्क प्रमुख महेश गायकवाड यांच्यातर्फे घरकाम करणाऱ्या महिलांना किराणा साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी श्री एकनाथ शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत उपक्रमाची माहिती दिली. त्यावेळी ते म्हणाले, महाराष्ट्राचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आम्ही दरवर्षी समाज कल्याणातून पार पाडत असतो. शिंदे साहेबांनीही आमच्या कार्यकर्त्यांना सांगितले, काही अडचणी असतील तर लोकांना मदती करा. त्या अनुषंगाने धुनी भांडी करणाऱ्या आमच्या महिला भगिनींना धान्यांचे किट दिले आहे, जेणेकरून त्यांच्यावर कोणतीही प्रकारची उपासमारीची वेळ येऊ नये. त्यामुळे शिवसेनेची प्रत्येक शाखा ही गरजू व्यक्तींसाठी तत्पर असते. एकनाथ शिंदे साहेबांना दीर्घ आयुष्य मिळो यासाठी आम्ही कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. अशा प्रकारे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना संपर्क प्रमुख नगरसेवक महेश गायकवाड यांच्याकडून गरजू महिलांना धान्य किट वाटप उपक्रम राबवण्यात आला.
महाराष्ट्राचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस हा आम्ही दरवर्षी समाजकारणातून आम्ही पार पाडत असतो. आणि एकनाथजी शिंदे साहेबांनी आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला हेच सांगितलं की आपण लोकांना काही अडचणी असेल तर त्यांना देऊ करा, मदत करा. आणि या मदतीच्या माध्यमातून आज जे धुणे भांडी करणारे आमच्या महिला भगिनी त्यांच्यासाठी आम्ही धान्यांची किट दिलेली आहे, जेणेकरून त्यांना कोणत्या प्रकारची उपासमारी येऊ येऊ नये. आणि प्रत्येक वेळी प्रत्येक शाखा शिवसेनेची ही गरजू लोकांसाठी तत्पर असते. त्यामुळे एकनाथजी शिंदे साहेबांना दीर्घ आयुष्य मिळो यासाठीच आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.